नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. काल आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोसळलेल्या पुतळ्याबद्दल आणि त्यामागे ज्या ज्या घटना घडल्या आहेत त्याबद्दल बोललो होतो. अजूनही या घटनेचे पडसाद शमलेले नाही आहेत. शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याच्या विध्वंसामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पूर्णपणे अडचणीत आलेले आहेत. शिंदेंनी जबाबदारी स्वीकारली नाही, शिंदेंनी हे प्रकरण धडपणे हाताळलं नाही, शिंदेंना यातलं गांभीर्य कळलं नाही आणि त्यांनी टोलवाटोलवी करायचा प्रयत्न केला असं भारतीय जनता पक्षाच्या हायकमांडचं मत झालेलं आहे. त्यामुळे शिंदे अत्यंत अस्वस्थ झालेले आहेत. आता भाजपचं हायकमांड म्हणजे कोण हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. भाजपचं हायकमांड म्हणजे अर्थातच नरेंद्र मोदी आणि अमित शहा आणि त्यांच्यासोबतचे दोन चार नेते. ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिंदे यांनी असा प्रकार केल्यामुळे आणि पुतळा अशा प्रकारे कोसळल्यामुळे महाराष्ट्रात आपल्या लोकप्रियतेत भर तर पडणार नाहीच, लोकप्रियता तर नाहीच आहे, त्याविषयी शंकाच होती भारतीय जनता पक्षाच्या हायकमांडला. पण दिल्लीहून जे प्रयत्न करण्यात आले होते तेही आता फुकट जाण्याची शक्यता आहे अशी भीती भाजप हायकमांडला म्हणजे मोदी शहांना वाटते आहे. भाजप हायकमांडने शिंदे, फडणवीस, अजित पवार यांच्यासाठी काय काय म्हणून केलं? पहिली गोष्ट म्हणजे निवडणुका पुढे ढकलल्या. एकदा पुढे ढकलल्या, दिवाळी आधी निव होणाऱ्या निवडणुका दिवाळीनंतर होतील असं सांगण्यात आलं. त्यानंतर आता निवडणुका डिसेंबरमध्ये होणार असंही बोललं जात आहे. म्हणजे शिंदे सरकारला वेळ मिळावा म्हणून काय काय उपद्व्याप करण्यात आले हे आपण पाहू शकतो. तरीसुद्धा म्हटलं जातं बुडत्याचा जा पाय खोड खोलात, बुडत्याचा पाय खोलात अशा प्रकारची अवस्था एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकार्याची झालेली आहे. कारण मालवणचा जो पुतळा उद्ध्वस्त झाला शिवाजी महाराजांचा, हा केवळ अपघात नव्हता, हा सरकारी हलगर्जीपणाचा पुरावा होता.
हा भ्रष्टाचार होता, हा बेजबाबदार होता आणि पुतळ्या कोसळल्यावर त्याची सगळी जबाबदारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी वाऱ्यावर ढकलली. पंचेचाळीस किलोमीटर ताशी वेगाने वारा वाहत होता म्हणून हे झालं. हे तर अत्यंत जबाबदार बेजबाबदारपणाचं लक्षण आहे. शिंदेंनी आधी चौकशी केली असती, नेमकं काय झालंय, मी चौकशी करतो असं म्हटलं असतं, चौकशी यंत्रणा नेमली असती, चौकशीसाठी जरूर तर नेहमीच्या पद्धतीप्रमाणे एस आय टी नेमली असती, पण त्यापैकी काहीही न करता एकनाथ शिंदे यांनी वाऱ्यावर हे ढकलून दिल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाला आता कपाळावर हात लावण्याची वेळ आलेली आहे, हे लक्षात घ्या. आणि शिंदेंच्या जोडीला देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा ही चूक केलेली आहे. याचं कारण जबाबदारी ढकलायची कशी हा प्रश्न या दोघांसमोर असणार, म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यावर जबाबदारी ढकललेली आहे. तज्ज्ञांच्या मते हा बेजबाबदारपणा आहे. पुतळा कसा उभारला, पुतळ्याचा चौथरा कसा उभारला, पुतळ्याचं स्ट्रक्चर, त्याची बांधणी बरोबर होती की नाही, त्यासाठी शास्त्रीय आधार घेतला होता की नाही, त्यासाठी योग्य ते संशोधन झालं होतं की नाही, पुतळ्याचा चौथरा बांधताना योग्य ती खबरदारी घेतली होती की नाही, आणि आपण समुद्र किनाऱ्यावर पुतळा बांधतोय हे लक्षात घेऊन वाऱ्याचा वेग किती असेल जास्तीत जास्त याचा विचार केला होता की नाही, हे सगळे प्रश्न इथे उपस्थित होतात. यापैकी एकाही प्रश्नाला हात न घालता शिंदेंनी जबाबदारी ढकलून दिली. पहिली म्हणजे वाऱ्यावर ढकलली, दुसरी जबाबदारी म्हणजे भारतीय जनता पक्षाचं वरिष्ठ नेते मोदी आणि शहा अस्वस्थ व्हायचं, संतापायचं आणखी एक कारण म्हणजे शिंदेंनी आणि शिंदेंच्या सहकारी मंत्र्यांनी, विशेषतः P W D minister Ravindra Chavan यांनी ही जबाबदारी नौदलावर धक ढकलून ते मोकळे झाले, हे लक्षात घ्या. संतापाचं हे सुद्धा कारण आहे. नौदलाकडे अख्खा देश हा अभिमानाने बघतो, आदराने बघतो. अशा वेळेला पुतळा पडल्यावर तीन हजार कोटींपेक्षा जास्त रकमेचा हा पुतळा आहे. ही रक्कम महाराष्ट्र सरकारने दिली होती. पुतळ्याची देखरेख सुद्धा पुतळा तयार झाल्यावर महाराष्ट्र सरकारचं सार्वजनिक बांधकाम खातं केलं होतं, क-, करत होतं, तरीसुद्धा नौदलावर या लोकांनी जबाबदारी ढकलून टाकली. हेही केंद्र शासनाला फारसं काही पटलेलं नाही. नौदलाची एक टीम येऊन गेली आहे, पुतळा जिथे जिथे उभा होता तिथे त्यांनी तपासणी केली आहे. थोड्याच दिवसात त्यांचा अहवाल जाहीर होईल आणि मग कोणाची चूक आहे, काय आहे, महाराष्ट्र शासनाची किती चूक आहे हे स्पष्ट होईल. पण या क्षणाला मोदी आणि शहा हे शिंदेंवर नाराज आहेत याविषयी काही शंका नाही आहे. या पुतळ्याच्या घटनेमुळे महायुती मोठ्या प्रमाणात अडचणीत आली आहे आणि थोड्या दिवसात हे प्रकरण शम शमणार नाही असं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे, हे लक्षात घ्या. आणि हे सगळं होत असताना म्हणजे काल तर मालवण बंदही झाला, कडकडीत बंद पाळण्यात आला. त्यानंतर महाविकास आघाडीचे वेगवेगळे नेते हे घटनास्थळाला भेट देत होते, यामध्ये काही गैर नाही. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी एखाद्या घटनास्थळी भेट देण्याविषयी सरकारही आक्षेप घेऊ शकत नाही आणि कोणीही आक्षेप घेऊ शकत नाही. तुमच्याकडे लपवण्यासारखं काही नसेल तर आक्षेप घेण्याचं कारण काय आहे? पण आज तिथे जो प्रकार झाला तो भाजपच्या नेतृत्वाच्या कपाळावरच्या आठ्या वाढवणारा प्रकार झाला. दोन दिवसानंतर तिथे दस्तूरखुद्द नारायण राणे पोचले आणि त्यांनी केवळ मारामारी करण्याचं बाकी ठेवलं होतं. तिथे शिवसेनेचे लोक पोचले होते, आदित्य ठाकरे होते, त्यांचे इतर सहकारी होते. तिथे नारायण राणे आले, नारायण राणेंबरोबर निलेश राणे आले आणि त्यांचे इतर सहकारी आले. खरं तर पोलिसांनी दोघांनाही वेगवेगळ्या वेळा देत होत्या, त्यामुळे दोघांमध्ये संघर्ष होण्याचं काहीही कारण नव्हतं. पण नारायण राणेंच्या कार्यकर्त्यांना खुमखुमी एवढी की त्यांनी तिथे आदित्य ठाकरे यांच्या विरोधात पेंग्विन पेंग्विन अशा घोषणा द्यायला सुरुवात केली आहे. लक्षात घ्या, लाजीरवाणी गोष्ट म्हणजे पुतळा पडला याचं गांभीर्य सोडून द्या, पुतळा पडला, शिवाजी महाराजांचा अपमान झाला याचं गांभीर्य तर कुठेच राहिलं, पण तिथे हे एकमेकाची चेष्टा करतायत, राजकीय घोषणा देतायत नारायण राणेंचे कार्यकर्ते, याला काय म्हणायचं? म्हणजे माणसाला माज किती असतो असतो बघा. नारायण राणेंनी तर या घोषणा, नारायण राणेंच्या कार्यकर्त्यांनी या घोषणा दिल्या, नारायण राणेंनी अरेरावी केली. नारायण राणेंनी पोलिसांना सांगितलं की तुम्ही जर या लोकांना पुढे जाऊ द्याल तर आम्ही एकेकाच्या घरात घुसून एकेकाला मारू. पोलिसांसमोर एक खासदार, माजी केंद्रीय मंत्री अशा प्रकारची भाषा वापरतो, याला काय म्हणायचं? याला माज म्हणतात, माज. आणि जर जनतेला हा माज जर जिरवायचा असेल तर आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये जनता नारायण राणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना आप आपलं जे मन आहे, आप आपली जी शिक्षा आहे ती देऊ शकते, आपलं मन दाखवू शकते. मुद्दा असा आहे की तिथे तुम्ही आला, शांतपणे पुतळ्याची जी घटना घडलेली आहे त्या घटनास्थळी जा, बघा, विरोधी पक्षांना पण बघू द्या, मारामारी करण्यासारखं कारण काय आहे? पण शिवसेनेच्या लोकांना, आदित्य ठाकरेंना, उद्धव ठाकरेंना किंवा कोणालाही पाहिलं तर नारायण राणेंचा पारा चढतो, त्यांचा स्वतःवर ताबा राहत नाही. तसंच झालं.
केवळ आदित्य ठाकरेंना शिव्या देऊन किंवा त्यांची चेष्टा करून ही मंडळी थांबली नाही, तर त्यांनी तिथे नारायण राणेंनी स्वतः ए बी पी माझा या चॅनलच्या रिपोर्टरच्या हातातला बूमसुद्धा, माईकसुद्धा त्यांनी हिसकावून घेण्याचा, तो फेकून देण्याचा प्रयत्न केला आहे. लक्षात घ्या, किती मस्ती आहे बघा, किती मस्ती आहे बघा. म्हणजे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे काय झालेलं आहे, जी दुर्घटना झालेली आहे, त्याच्याकडे तर यांचं लक्ष नाहीच. एकमेकांमध्ये मारा मारामारी करण्यामध्ये यांना रस घाल वाटतोय. आता यामुळे आधी शिंदेनी काय जे करून ठेवलंय ते करून ठेवलंय. नारायण राणे हे माजी मंत्री आहेत, खासदार आहेत, मोदींच्या सांगण्यावरून हे खासदारकीला उभे राहिले आणि जे काय उपद्व्याप त्यांनी केले, जे काय उपाय वापरले, सगळ्या लोकांना माहिती आहे. आता हे प्रकरण कोर्टामध्ये गेलेलं आहे, त्यांच्या खासदारकीला आव्हान मिळालेलं आहे शिवसेनेकडून. असं असताना तुम्ही इतकी दुर्दैवी घटना घडल्यावर तिथे मारामाऱ्या करता, धमक्या देता, भाजपचे भाजपचं हायकमांड, मोदी शाह किंवा इतर नेते यावर खुश होणार आहेत का, याचा विचार करा तुम्ही, याच्यावर विचार करा. नारायण राणे आधीच नरेंद्र मोदींच्या मना मनातून उतरलेले आहेत, म्हणून निवडून आले तरी त्यांना कोणत्याही प्रकारचं मंत्रिपद नरेंद्र मोदींनी दिलं नाहीये. आता या प्रकारामुळे नारायण राणे आणखीनच खाली जातील, आणखीनच मनातून उतरतील आणि ते खासदार आहेत ते आहेत, पण यांना कुठेही भारतीय जनता पक्षाच्या पक्षयंत्रणेमध्ये स्थान देऊ नका असा आदेश नरेंद्र मोदींनी आणि अमित शहानी काढला आणि नारायण राणेंना झापलं तर मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही. इतका मवालीपणा नारायण राणे आणि त्या निलेश राणेंनी केला आहे. निलेश राणे तर तिथे उभं राहून म्हणत होते की आमच्या एरियात हे आले आहेत, तुमचा एरिया ही काय तुमची खाजगी मालमत्ता आहे का मालवणी? तुमचा एरिया म्हणजे मालवणमध्ये महाराष्ट्रातला, देशातला कोणताही माणूस येऊ शकतो. तुमच्या एरियात आले म्हणजे तुम्हाला खाजगी मालकी दिली आहे का कोणी? तिथले अधिकार दिले आहेत का? तिथे बंदोबस्ताची सगळी तयारी तुम्ही करावी, बंदोबस्त करावा असं म्हटलेलं आहे का? असं काही नाही आहे. पण हा आमचा एरिया म्हणजे एखादला गल्लीतला दादा जसं बोलतो तसं या मंडळींनी तिथे सगळं वर्तन केलेलं आहे, लक्षात घ्या. भारतीय जनता पक्षाला जर लोकांच्या रोषापासून वाचायचं असेल तर आधी नारायण राणेवर काहीतरी त्यांना उपाय करावा लागेल, हे लक्षात घ्या. मित्र, आणखीन काही गोष्टी गेल्या चोवीस तासात घडलेल्या आपल्याला त्यांची नोंद घ्यायला पाहिजे.
याच्यामध्ये आशिष शेलार जे मुंबई भाजपचे अध्यक्ष आहेत ते आज पत्रकार परिषद घेऊन जोरजोरात सांगत होते की विरोधी पक्षांनी असं राजकारण करू नये. गोवारींवर लाठीचार्ज झाला होता शरद पवार मुख्यमंत्री असताना, तेव्हा विरोधी पक्षाने राजकारण केलं नव्हतं. महाराष्ट्रात भाजप सत्तेत असताना कोणतीही घटना बघा, त्यांनी त्या त्या घटनेचं राजकारण केलं नव्हतं का? या प्रश्नाचं उत्तर यांच्याकडे मागा. आशिष शेलार म्हणाले आपण सगळे मिळून हा पुतळा उभा करू. सगळे मिळून पुतळा उभा करण्यापेक्षा सरकार करेल, तीन हजार कोटीपेक्षा जास्त खर्च झालेले आहे, सरकारची जबाबदारी आहे. पण मुळामध्ये हा पुतळा पडला कसा, चुकीच्या शिल्पकाराला काम दिलं कसं, त्याचं सगळं काम अंदाजाबाहेर झालं कसं, पुतळ्याचा अपमान झाला कसा, या प्रश्नाची उत्तर द्या आणि मग विरोधकांना किंवा जनतेला सांगा की आपण सगळे मिळून पुतळा उभा करू. हा शहाजोगपणा आहे भाजपचा आणि आशिष शेलार यांचा. आता उत्तर द्यायला काय त्यांच्याकडे प्र-, काही उपाय नाही, उत्तर देऊ शकत नाहीत, त्यामुळे मग म्हणायचं सगळ्यांनी मिळून करू. अरे पाप तुमचं आहे, ते तुम्हाला निस्तरावं लागेल, लोकांना तुम्हाला उत्तर द्यावी लागेल. तेव्हा पत्रकार परिषद ग-, ग-, घेऊन असा भंक भंपकपणा करण्याचा प्रयत्न आशिष शेलार यांनी अजिबात करू नये. महाविकास आघाडीचे नेते जाणार, त्यांना तिथे जायला मिळालं पाहिजे, त्यांना ते घटनास्थळाची देखरेख करायला मिळाली पाहिजे, पाहणी करायला मिळाली पाहिजे. त्यांना कोणीही रोखू शकत नाही. नारायण राणे असतील किंवा कोणी असेल त्यांना कोणीही रोखू शकत नाही. अन्यथा सरकारला असा नियम करावा लागेल, इथे कुणीही यायचं नाही, आम्ही सगळं बंद केलेलं आहे म्हणून. आणखी एक धक्कादायक घटना सांगतो की हा जो जयदीप आट-, आपटे आहे, जयदीप आपटे कोण तुम्हाला माहिती असेल. जयदीप आपटे कालही मी सांगितलं होतं, हा शिल्पकार आहे ज्यांनी हा अत्यंत बेढब असा पुतळा बनवला. हे शिवाजी महाराज वाटतच नाहीत असं आपल्याला अनेक इतिहासकारांनी सांगितलं, संभाजीराजांनी सांगितलं, तसं पत्र त्यांनी नरेंद्र मोदींना लिहिलं, हे लक्षात घ्या. शिवाजी महाराजांचा एक प्रकारे अपमान करणारा हा पुतळा या जयदीप आपटेने बन-, बनवला. जयदीप आपटे याची विचारसरणी काय आहे, तो हिंदुत्ववादी आहे, तो सनातनवाला आहे, या खोलात मी शिरू इच्छित नाही. पण पुतळा बनवताना त्याचा हेतू स्वच्छ होता का, हा प्रश्न आता अनेक जण सोशल मीडियावर विचारतायत. काही आमदारांनी सुद्धा हा प्रश्न विचारलेला आहे की याचा हेतू स्वच्छ होतं का, याला नेमकं काय करायचं होतं. आणि सगळ्यात गंभीर गोष्ट म्हणजे हा जयदीप आपटे पोलिसांच्या स्वाधीन होण्यापेक्षा आता फरार झालेला आहे. फरार झालेला हा जयदीप आपटे.
हा जर हिंदुत्ववादी परिवारातला आहे, हा जर श्रीकांत शिंदेच्या जवळचा आहे म्हणून त्याला काम दिलेलं आहे, इतकं तीन हजार कोटींच्या वर या पुतळ्याचा खर्च आहे, एवढं मोठं काम या तरुण माणसाला दिलेलं आहे. आता पोलिसांना सामोरं जाण्याऐवजी हा पळपुटेपणा करतोय, फरार होतोय, पळून जातोय. कल्याणमधल्या आपल्या घराला कुलूप राहून हा आणि याचे घरचे सगळे जण पळून गेलेले आहे. माझा प्रश्न असा आहे, हा पळून गेला की ह्याला पळून जायला मदत केली? हा जर श्रीकांत शिंदेच्या जवळचा असेल किंवा एकनाथ शिंदेच्या जवळचा असेल किंवा एकनाथ शिंदेचा परिचित असेल तर तो कुठे गेला हे एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे किंवा त्यांच्या परिवाराला माहीत नाही? हे शक्य तरी आहे का? माझा असा संशय आहे, या जयदीप आपटेला पळून जायला कुणीतरी संबंधितांनी मदत केलेली आहे. कोणी केलेली आहे? हा जयदीप आपटे कुणाच्या जवळ आहे, कोणत्या परिवाराच्या जवळ आहे, हे तपासलं पाहिजे. म्हणजे जर हे प्रकरण सोपं व्हायचं असेल तर जयदीप आपटेला पहिल्यांदा अटक झाली पाहिजे. त्याच्यावर एफ आय आर झालेला आहे. तो परवा निघाला होता मालवणला जायला, मी मालवणला जातोय असं तो काही पत्रकारांना म्हणाला, पण तो मालवणला पोलिसांकडे पोचलाच नाही. आज तो फरार झाल्याची बातमी आलेली आहे. फरार होऊन कुठे गेला म्हणजे काहीतरी खोट आहे. हा घाबरलाय, याच्या कामामध्ये काहीतरी खोट आहे, यांनी काहीतरी गफलत केली आहे. जर त्याला कसलीच भीती नसेल, मी प्रामाणिकपणे काम केलं, मला कसलीही भीती नाही, मी पोलिसांच्या स्वाधीन होतो, इतकं सोपं आहे सगळं. मग हा पोलिसाच्या स्वाधीन का होत नाहीये? काहीतरी गफलत यांनी केली आहे का? हा खरा प्रश्न आहे. आणि प्रकरण जटिल व्हायला, गुंतागुंतीचं व्हायला जयदीप आप आपटेचं हे वागणं कारणीभूत आहे. कालही मी तुम्हाला सांगितलं होतं, त्याच्याबरोबर जो चेतन पाटील स्ट्रक्चरल इंजिनियर ज्याच्यावर एफ आय आर झालेला आहे, त्या चेतन पाटीलने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मी सगळ्या पुतळ्याचं स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग केलेलं नाही. पुतळ्याला जग जयदीप आपटे जबाबदार आहे आणि ठाण्याच्या एका कॉन्ट्रॅक्टरनी हे सगळं केलेलं आहे. अजून त्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव जाहीर का होत नाही कळत नाही. एकनाथ शिंदेंनी ते करायला पाहिजे, लोकांना कळू द्या कोण आहे कॉन्ट्रॅक्टर ज्यांनी हे केलेलं आहे, काय करतो हे कळू द्या. फरार झालेला जो शिल्पकार आहे तो कोण आहे हे एकनाथ शिंदेंनी जनतेला सांगितलं पाहिजे. नुसतं वाऱ्यावर ढकलून चालणार नाही, थापाथापी करून चालणार नाही. वाऱ्याबरोबर ही पण माणसं आहेत. वाऱ्याबरोबर तीन हजार कोटीपेक्षा जास्त रकमेचा हा पुतळा आहे. इतके पैसे, जनतेचे पैसे त्यामध्ये खर्च झालेले आहेत आणि शिवाजी महाराजांचा घोर अपमान झालेला आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे हे सगळं तपासलं पाहिजे. भाजपचे श्रेष्ठी जर रागावले असतील, एकनाथ शिंदेंवर संतापले असतील आणि त्यामुळे महायुतीमध्ये पळापळ सुरू झाली असेल तर मला आश्चर्य वाटणार नाही.
सगळ्यात दुःखाची गोष्ट ही आहे मित्रो की पुतळा पडला परवा परवा दुपारी एक वाजता आणि काल मुख्यमंत्री दहीहंडी साजरी करायला गेले. खरं तर कुणीच दहीहंडी साजरी करायला नको होती या दुःखामध्ये. शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, महाराष्ट्राला धक्का बसला, आता कोणताही उत्सव साजरा करायची गरज नाही. मनसेनी बदलापूरच्या बलात्कारामुळे दहीहंडी सादर करण्याचं रद्द केलं होतं. मला त्यांचं अभिनंदन करायचं आहे, कारण मनसेचे आमदार राजू पाटील यांनी ही संवेदनशीलता दाखवली. ही संवेदनशीलता इतर विरोधी पक्षांनी दाखवली नाही असं स्पष्टपणे म्हटलं पाहिजे. अगदी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची सुद्धा दहीहंडी चालू राहिली. पण मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्या टेंभी नाक्यावर गोविंदाला बोलवून काल दहीहंडी होत होती. पुतळा पडला, त्याचं दुःख वगैरे यांना काही आहे की नाही हा प्रश्न विचारण्यासारखी गोष्ट आहे. तुम्ही दहीहंडी रद्द करू शकत नव्हतात? इतकी भयंकर दुर्घटना घडलेली आहे, त्याआधी बदलापूरचा बलात्कार झालेला आहे, लैंगिक शोषण झालेलं आहे, तरी तुम्ही दहीहंडी आणि उत्सव अशा प्रकारे थांबू शकत नाही? तुमच्याकडे काही संवेदनशीलता नाही? हा प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारला पाहिजे. आणि मित्र, मी तुम्हाला सांगतो, मगाशी मी म्हटलं की बुडत्याचा पाय खोलात, तशीच यांची अवस्था आहे. तुम्ही बघा, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी लाडकी बहीण सु- योजना सुरू केली. त्यांना असं वाटतं लाडकी बहीण म्हणजे आपल्याला लागलेली लॉटरीच आहे, पैसे वाटा मतं मिळवा असं वाटलं. लाडकी बहीण नंतर ताबडतोबीने बदलापूरची घटना घडली, त्यानंतर शिवाजी महाराजांचा पुतळा पडला. याचा अर्थ काय लावायचा तो तुम्ही लावा. आता बदलापूरच्या घ-, घटनेमुळे लाडकी बहीण हवी की सुरक्षित बहीण हवी हा प्रश्न सगळीकडे महाराष्ट्रात विचारला जातोय. लाडक्या बहिणीचा जो जोश होता, पैसे वाटण्याचा जोश होता, पैसे मिळाले का, पैसे मिळाले का, शिंदेचा व्हिडिओ बघितलात ना एक व्हिडिओ, पैसे मिळालेत का, अर्ध्या बायका म्हणालेत पैसे मिळाले नाहीत, तरी सुद्धा हे विचारतायत पैसे मिळालेत का. पैसे वाटून निवडणुका जिंकण्याचा यांचा जो हेतू आहे तो बदलापूर आणि या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दुर्घटनेमुळे अक्षरशः उद्ध्वस्त झालेला आहे. यांच्यावर विश्वास ठेवायला कोणी तयार नाही, कोणी विश्वास ठेवायला तयार नाही. तुम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा बांधता, त्याच्यातही गडबड करता, तीन हजार सहाशे कोटीचा पुतळा त्याच्यातही गडबड करता, नेव्हीला दोष देता, वाऱ्याला दोष देता, कोण विश्वास ठेवणार आहे तुमच्यावर? तिथे बदलापूरला काय झालं बघा, अजून पोलीस तपासाचा धड पत्ता नाहीये. न्यायालय रोज यांना रागावतायत, रोज यांच्यावर ताशेरे मारतायत. काय करायचं? म्हणजे लोकांना पैशाचा आमिष दाखवून हे लोक निवडणुका जिंकतील का या प्रश्नाचं उत्तर लोक यांच्यावर अजिबात विश्वास ठेवणार नाहीत हे आहे. बदलापूरला हे बेजबाबदारपणे वागले.
यांच्या पक्षाचा कार्यकर्ताच महिला पत्रकारांना धमकी देतोय, तुझ्यावर बलात्कार झालाय का असं विचारतोय. काय यांची संवेदनशीलता आहे? शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यावर सुद्धा हे दहीहंडी खेळतायत मुख्यमंत्री. काय यांची संवेदनशीलता आहे? भारतीय जनता पक्षाने जर त्यांच्यात हिंमत असेल भाजपच्या श्रेष्ठींमध्ये तर शिंदेना शिंदेंवर कारवाई केली पाहिजे. संवेदनशून्यतेबद्दल शिंदेंवर कारवाई केली पाहिजे. पण भाजपमध्ये सुद्धा एवढी संवेदनशीलता आहे कुठे? मोदी फार तर रागवतील शिंदेना, अमित शाह फार तर त्यांना रागे भरतील, पण बाकी काही करणार नाहीत, कारण त्यांची संवेदनशीलता सुद्धा शून्यावर जाऊन पोहोचलेली आहे, हे लक्षात घ्या. मित्रो, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की कोणत्याही घटनेचं राजकारण व्हायचं नसेल तर सत्ताधाऱ्यांनी पुढाकार घ्यावा लागतो, सत्ताधाऱ्यांनी खरं बोलावं लागतं, सत्ताधाऱ्यांनी पारदर्शकपणे लोकांना सांगावं लागतं. बदलापूरच्या घटनेत सुद्धा ते झालं नाही. ज्या सिनियर पोलीस इन्स्पेक्टरवर, महिला पोलीस इन्स्पेक्टरवर कारवाई केली असं सांगितलं झालं, त्या तिच्यावर फक्त बदलीची कारवाई केली होती, म्हणजे तिची फक्त बदली झाली, दुसरी कोणतीही कारवाई केली नाही. ज्या मुलीवर अत्याचार झाले त्या मुलीच्या आईला बारा बारा तास गरोदर असताना बसवून ठेवलं का, याचं उत्तर अजून मिळालं नाही. पोलिसांनी पुढच्या कारवाया धडपणे केलेल्या दिसत नाहीत, शाळेने पुढच्या कारवाया कारवाया धडपणे केलेल्या दिसत नाहीत, त्यामुळे शाळेवरही अजून कारवाई झालेली नाही. हे असं अतिशय अप्रामाणिक असं सरकार आहे जे बदलापूरच्या बाबतीत पण अप्रामाणिकपणे वागलं आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत पण अप्रामाणिक वार पणे वागलं. मी इतकंच सांगतो, ज्यांना या राज्यातल्या निष्पाप मुलींची काळजी घेतात येते नाही, ज्यांना महाराष्ट्राचं दैवत असलेल्या शिवाजी महाराजांची काळजी घेता येत नाही, ते राज्य करायला नालायक आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. पुढे काय करायचं, कसं करायचं, हा तुमचा विचार आहे. मित्र, आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे, तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब करा. हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ व्हायरल करा, हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. शेवटी इतकेच इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.